20 फेब्रुवारी रोजी घेण्यात आलेल्या विशेष अधिवेशनात मराठा समाजाला नोकरी आणि शिक्षणात 10% आरक्षणाचा प्रस्ताव सभागृहात बहुमताने मंजूर करण्यात आला. त्यामुळे मराठ्यांना 10% आरक्षण मिळाले आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सभागृहात आरक्षण विधेयक मांडलं. याला सभागृहातील सर्व सदस्यांनी एकमताने मंजुरी दिली. मराठा समाजाला मिळालेल्या आरक्षणामुळे पोलादपूर शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे फटाके वाजवीत, पेढे भरवून, घोषणा देत सकल मराठा समाजाने जल्लोष साजरा केला. राज्य सरकारने घेतलेल्या या ऐतिहासिक निर्णयाने संपूर्ण मराठा समाजात आनंदाचे वातावरण असून शिंदे सरकारचे मराठा समाज आभार व्यक्त करीत आहेत. हे आरक्षण कायद्याच्या चौकटीत बसून चिरकाल टिकावे हीच अपेक्षा मराठा समाज करत आहे. vista news मराठीसाठी उपसंपादक संदीप जाबडे, पोलादपूर.
आम्हाला जे 10% आरक्षण दिलेलं आहे ते आणि प्लस जरांगे साहेबांनी सगळे सोयऱ्यांना आरक्षण मिळावं त्या त्या विषयाशी आम्ही सहमत आहोत. आणि आम्हाला जे 10% आरक्षण मिळालं हे कायम टिकावं, कायम राहावं आणि आमच्या मुलांना पुढे नोकऱ्या मिळाव्या. आम्हाला जे शासकीय आरक्षण, शासकीय जे काय फायदे आहेत ते आम्हाला जरूर मिळाले पाहिजेत. या देशाचं संरक्षण मराठ्यांनी केलं आणि त्या मराठ्यांना आज 75 वर्ष सर्व जे काय आहे ते सर्व सर्व समाज म्हणून खातोय, परंतु मराठ्यांना काही मिळत नाही. मराठ्यांनी फक्त सीमेवर लढायचं आणि त्यांच्या पोरांनी मरायचं. ज्या मराठ्यांनी आया बहिणीचं कुंकाचं रक्षण केलं, ज्यांनी भूमीचं रक्षण केलं, ज्यांनी गाईचं रक्षण केलं, त्या मराठीच्या पोरांनी फक्त शेती करायची नाही तर सीमेवर मरायचं, हे कितपत योग्य आहे? हा शासनाने जे दिलेला जो निर्णय आहे त्या निर्णयाचा आम्ही स्वागत करतो आणि सरसकट मराठ्यांना आरक्षण मिळावी सर्व आमच्या मराठा समाजाच्या वतीनं मी शासनाला विनंती करतो.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.